नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत का? मी पण मजेत. संध्याकाळ झाली आहे, म्हटलं आज गणपती बाप्पासाठी आज शिरा बनवूया. मग आता संध्याकाळचा शिरा बनवते. चला पाहूया कसा बनवतो आपण ते. एकाकडे रवा होतोय, छान तुपामध्ये लाल करते मी. आणि इकडे आता थोडीशी विलायची मी कुटून घेते. थोडीशी साखर पण टाकली आहे, कारण की मग कसं लवकर बारीक होतं ना. आणि sharvi गेलेली आहे, फुलं वगैरे हार आणायला गेलेली तिच्या पप्पांसोबत, दोघं गेलेले. तोपर्यंत म्हटले शिरा बनवून ठेवूया. इकडे शिरा झालाय मंडळी. आणि इकडे मी दुसरीकडे ना हेअर टोनर बनवायला ठेवलंय गॅसवर. बघा, मेथी, कलोंजी सगळं टाकलं याच्यामध्ये. आता हे उकळी आली ना, मग थोडं मग गाळून घेणार मी, बॉटलमध्ये भरून ठेवणार. आठवडाभर यूज करायचं आपलं केसांना स्प्रे. इकडे माझा शिरा झाला आणि मिस्टर हार फुल घेऊन आले. मग संध्याकाळच्या आरतीची सुरुवात केली.
सर्व कार्येषु सर्वदा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती.
गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे शुक्रवार आणि सकाळी मी किचनमध्ये आले आहे. कालचा व्लॉग नाही कंटिन्यू करू शकले, म्हणून मी आज कंटिन्यू करणार आहे. शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत का? आम्ही पण मजेत आहे. sharviची आत्ताच आंघोळ झाली आहे आणि आता मी तिची तयारी करत आहे. तसं मी तुम्हाला सकाळचं रुटीन माझ्या मिनी ब्लॉगमध्ये शेअर केले आहे, तुम्ही ते जाऊन पाहू शकता. आता sharviला तर सुट्टी आहे मंडेपर्यंत, तोपर्यंत काही तिचं ते हे असंच नाटक चालू राहणार आहे. तुमच्या पण मुलांना गणपतीच्या सुट्ट्या आहेत का? नक्की कमेंटमध्ये सांगा. हिला सुट्टी लागली आहे पण इतका त्रास आहे ना, सुट्टी जेव्हा असते ना तेव्हा मुलं खूप त्रास देतात. तर सकाळीच आंघोळ करायचं म्हटलं तर तुम्ही पहा, मम्मा मला आंघोळ करायची नाही, आंघोळ करायची नाही. आंघोळीला नेलं तर पाणी थंडच आहे, गरमच आहे, माझ्या केसांना शॅम्पू लावू नको, मला तोंडाला साबण लावू नको. इतकं नाटक असतं ना, म्हणजे 10 मिनिटाचं काम असेल ना तिथे अर्धा तास लागतो. आणि आवरायचं म्हटलं तर त्याहून अजून 1 तास धरून घ्या तुम्ही, कारण की ती आवरायला पण इतका त्रास देते ना, विचारायलाच नको.
तुमच्या पण घरी तसंच होत असेल ना लहान मुलं असल्यावर? आणि आता पहा तुम्ही, तिच्या स्कूलला सुट्टी लागली आहे आणि त्या मॅडम आता लवकर उठते. आणि जेव्हा स्कूल असतं ना तेव्हा उठायला इतका कंटाळा करते. 8 वाजले ना, 8:15 वाजले, sharvi उठ स्कूलला जायचंय, तर तेव्हा उठत नाही बिलकुल ती. आणि आता स्कूलला सुट्टी आहे तर लवकर उठते. लवकर उठल्यामुळे माझे काही कामही होत नाही आहे. उलट आता तिने झोपायला पाहिजे तर आता लवकर उठते ती. आणि स्कूलला जायच्या वेळेस तर इतकं नाटक करते, मला नाही जायचं नाही जायचं. तसं तिला तर स्कूलला जायला आवडतं, फक्त उठेपर्यंत नाटक असतं. आणि आता तर काय, आता तर तिला सुट्ट्या लागल्या आहे, पण तिचं नाटक तर आता अजूनच जास्त आहे. मम्मा आता तिला सुट्टी लागली तर तिला स्कूलमध्ये जायचं आहे, कारण की कसं इकडे घरी कोणच नसतं खेळायला, स्कूलमध्ये तरी फ्रेंड्स वगैरे भेटतात. मग तिला तिच्या स्कूलची खूप आठवण येते. मग मध्येच बॅग घेते आणि मम्मा मी स्कूलमध्ये जाऊ का, मला स्कूलमध्ये जायचं आहे, मम्मा मला तू टिफिनमध्ये देणार आहे का काही साबुदाणा खिचडी. तिला खूप आठवण येते, ती खूप मिस करते. तुमच्या पण मुलांना असं होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहा, माझी कामं अजून काहीच झालेले नाही. अजून तर फक्त पूजा वगैरे झालेली आहे आणि आता माझे बाकीचे सर्व कामं बाकी आहेत. तुमच्याकडे काय चाललेलं आहे गणपतीची तयारी वगैरे? आमच्याकडे तर खूप छानपैकी गणपती वगैरे आले, मस्त त्यांची आरस वगैरे झालेली आहे, मस्त आरती वगैरे झाली आहे. गणपती बाप्पा असल्यावर काही छान छान प्रसाद पण भेटतो खायला आणि घरी पण बनवता येतो, हो की नाही? आणि आनंदाचंही वातावरण असतं. हो, आमच्याही घरी तसंच आहे. आणि पावसाचं वातावरण पण खूप आहे आणि खूप पाऊस आहे इकडे. आता ही sharviची इतकी बडबड असते ना, आता मगाशीच सांगते मी तुम्हाला एक किस्सा. मी मगाशी भांडे घासत होते नाश्त्याचे, तर ती मला येऊन अचानक मला म्हणते, मम्मा तू काय करते? म्हटले मी भांडे घासते. आणि माझ्याशी गप्पा मारणं म्हणजे लहान मुलांच्या डोक्यामध्ये काय कल्पना येईल ना काही सांगताच येत नाही. मध्येच काही विचारतात तर मध्येच काही. आता बघा हिची तयारी चालू आहे, पण आता ही किती तिची वेणी घालायची पण किती मान इकडे तिकडे हलवते. तिला मग बोलून बोलून कंटाळा येतो, sharvi तू एका ठिकाणी शांत बस शांत बस, पण इकडे कर तिकडे कर, सगळे ते केस सुटून जातात. मला इतकं तिचा आवरायला इतका कंटाळा येतो ना, एक वेळेस आंघोळ केलेली तिची ती पटकन परवडते, पण हे तिचं आवरायला खूप नाटक असतं तिचं. अजून काय म्हणतात तुम्ही, काय चाललंय तुमच्याकडेही? तुम्हाला माझे ब्लॉग आवडतात का? आता पहा, आता कशी पळून गेली ती. आता हे सगळं तिला मला सांगते, मम्मा मी आता आज ऑरेंज कलरचा ड्रेस घातला आणि तुम्हाला हा कॉफी कलरचा का हेअर बँड लावते तू? पहा कसं समजतं तिला. आता मला माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते.
हे पहा सर्वांनी, आज सुट्टी तर sharviला मला ती त्रास देते म्हणून मी तिला कलर दिले करायला आणि ती कलर करते, हो की नाही sharvi? काय तुला आज
हा, काय करते तू? इकडे बघ.
मी अभ्यास करते.
अभ्यास करते?
येस.
काय अभ्यास करते? इकडे बघ ना. एलिफंट, इकडे बघ. ऐ.
चला.
sharvi, काय करते तू?
मी काय करते?
कोणता कलर करते?
Orange, blue.
Blue colour.
हा, येस.
हो, हा कोणता कलर आहे?
येलो.
Very good. हा?
ग्रीन.
Very good. हा?
Chocolate colour.
Very good. हा?
पिंक.
Very good. हा?
ग्रीन.
Very good. हा?
पर्पल.
Very good. आणि हा?
ऑरेंज.
Very good. हा?
ब्लू.
आणि हा?
ब्लू.
हा कोणता आहे?
तो ब्लू आहे.
Sky blue.
Sky blue.
Very good. आणि हा?
ब्लॅक.
Very good.
हा पिंक, हा पिंक, हा येलो. मी हलते.
काय करते तू?
मी कॉपी करते, मी copy colour.
Copy colour?
Yes.
Okay, तू कलर कर, मी काम करते.
Okay.
Bye bye.
Bye bye.
फिर मिलेंगे.
फिर मिलेंगे.
इधर देखो, इधर देखो एक बार. sharvi, इकडे बघ. sharvi.
Bye bye, love you.
काय करते sharvi? Wow. काल मी संध्याकाळी हेअर टोनर बनवलं होतं. आता ते मी दुपारी गाळून घेतलं आणि बॉटलमध्ये भरून ठेवलं, कारण की मग ते आठवडाभर यूज करता येतं. आणि एकाकडे मी रात्री काल वाटाणा आणि मटकी भिजवली होती, कारण की मला आज संध्याकाळी त्याची भाजी करायची होती. मग मी त्याचीच तयारी करत होते. मग मी इकडे संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी केली, स्वयंपाकाला सुरुवात केली आणि इकडे मिस्टर ऑफिसमधून आल्यानंतर आम्ही छानपैकी आरती केली आणि त्यांनी येताना मोतीचूरचे लड्डू आणले.
लाडू खाते का? खाते का? कशाला रडते तू? काय झालं?
आणि sharviचे पप्पा sharviला काय एक शब्द बोलले तर तिला इतका राग आला, तर ती इतकी फुगून रुसून रडते ना, विचारायलाच नको. पहा तुम्ही. चला मग मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.